नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त शिव आणि मी चाललो आहे गावामध्ये, ध्वजारोहण गावामध्ये, शाळेमध्ये. शाळेत बोलवलं शिवाला, अंगणवाडीची शाळा आहे पण मग त्याला शाळेत बोलवलं आहे. तर शाळेत जाऊ, ध्वजारोहण बघू, शाळेत अंघोळवरचा कसं ध्वजारोहण असतो तो दाखवतो मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला शिवा, जायचं शाळेत? मग शाळेत जायचं? कशाला जायचं? ध्वजारोहण करायला. हां, ध्वजारोहण बोलतेच नाही अजून, पण चला जाऊया आपण.
एक एक साथ ऊंचे आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
एक साथ हाथ नीचे.
या सर्व दूर ललकारी ओंकारे तुतारी, या सर्व दूर ललकारी ओंकारे तुतारी, संदेश क्षिती द्वेष मनाची वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा, याचे मान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश.
पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम संपून मी आणि शिवा निघालो घराकडे. कार्यक्रम म्हणजे संपला नव्हता, चालूच होता, पण शिवाला लागली भूक, पण पप्पा चला घरी, तर आम्ही निघालो घराकडे. आता घरी जाऊ आणि बाकी घरचे कामं आपल्याला जायचं राहतं ना, मग त्यांना गाडी पण पाहिजे होती, म्हणून निघू घराकडे आपण. आता गावातून आलो घरीकडं, काही आपली वाट पाहत आहे खायला काय भेटेल या हिशोबाने. कुठली सगळी टाकली आपण गाईंना, संपून गेली. आता परत डबल कोल्टी करू, खायला टाकून देऊ, पाणी बिणी पाजू, म्हणजे निवांत आराम करतील त्या.
फोन करायला बसलोय अक्का आणि मी. आणि बघा हा टाक्या, त्याला काय जेवायचं नाही, कुरकुरे खायचे फक्त. जेवायचं का नाही? जेवायचं का नाही? चाल पटकन जेवण वगैरे करून घेऊ, बाकीची कामं बघू. ऊन खूप कडक पडलंय आणि त्या प्यायचं पाणी संपलं होतं, बोर चालू केलं. अक्का इकडे बोरनं पाणी भरते पिण्यासाठी. मग वाढवतो इकडं आपलं गाई आराम करायचं काम चालू गाईंचं. ऊन लय कडक पडलंय आणि आता आपलं शेंगा तोडायला बाकी आहे, शेंगा तोडायला जायचं, मुगाच्या शेंगा. आता फायनल शेवटचं तोडा करून घेऊ आणि नांगरून टाकू, कारण आपल्याला कांद्याचं रोप पण लावायचं, कांदे लावायला सुरुवात करायची आपल्याला. त्याच्यामुळे आता शेवटचा फायनल तोडा करू आणि नांग उद्याकडे बघू, झाला आज तोडून तर ठीक आहे, नाही तो उद्याकडे उद्या दिवसभर तोडून घेऊ आणि परवा दिवशी नांगरून टाकू, कारण का अठरा एकोणावीस तारखेला पाऊस सांगितला आहे. पाऊस पडायच्या आधी आपलं रान तयार होऊन गेलं बा कांद्यासाठी. तर रान नाही तयार झालं तर लवकर का रान तयार होणार नाही, आपलं रोप पण कांद्यासाठी लावणी आलं आहे. तर चला जाऊ पटकन, रोप शेंगा तोडायला जाऊ आवरत आपण. पण आपल्या इकडे गाई बांधायचं काम चालू आहे आणि शिवाचं इकडे पाण्यासोबत काय करतो का ना, हारूला पाणी पाजतो. इकडे चाललं तुला मी हारूला पाणी पाजतो इकडे. धर जा घेऊन, हां जा घेऊन हारूला. कुठे हारू तुझी? हारू कुठे आहे? म्हणजे पटकन वय हारूला पाणी दे, पळ. जा हारूला पाणी प्यायचं का? दे हारूला पाणी दे, चल दे हारूला पाणी देतो का? हारू ठेव. वा रे गुरु, बस शाबास. तुला पे काय करतो तू? आ इकडे बघ काय करतो. को कोणाला? त्या हारूला. पिली का ती? हा पिली नाही पिली, तिला ठेव ना, दुसऱ्या हारूला ठेव ना, तिकडच्या हारूला ठेव मग. हां तिला नाही प्यायचं, त्या हारूला ठेव मग. त्या हारूला प्यायचं पाय विचारून तिला पा, तिला विचार पाणी प्यायचं का म्हणा. बारी ठेवून दे ठेवून. हां तिला पी पाणी पी. आणि असं पिली का? हा पिली का वरती पाणी पिली का? इकडे बघ, पाणी पिली का मा? पिली? तिला पाणी पी पटकन पी. <laughs> शो काय करतोय तू? काय करतोय तू? हातात काय घातलं तू? हा काय सॉक्स? अरे हातात घालायचे नसते बाळा, ते पायात घालायचे ते. तू हातात कसं घातले? कसं घातले हातात? हा हातात नाही घालायचे ते, पायात घालायचे. कुठून घेतले?
तिकडून घेतले. बरं बरं, काढून ठेवा, हातात नाही घालायचे, पायात घालायचे ते. हं? चला, अजून आपलं गाईचं आवरायचं बाकी, पटकन आवरून घेऊ आपण शेणपाणी. मित्रांनो, इकडं शिवाचं खेळायचं काम चाललं आहे. गायींची कुट्टी संपत आली, गायीनं कुट्टी खाली टाकून दिली होती. इकडे सूर्यावर मावळतील गेला आणि मावळत्या सूर्यासोबत या व्लॉगला पण इथे थांबवण्याची वेळ होऊन गेली. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.